हॅलो गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर. तर कशात तुम्ही सर्व? एक महिन्यानंतर प्रॉपर आपला ब्लॉग येते. तर मी आज चाललो मित्राच्या गावी देवगडला. तर त्याच्या गावी फंक्शन आहे त्याच्या घरातलं. तर तो बोलला येतोय का? बोललो चल, आपण कधी पण तयार असतो. ब्लॉग काढायचा असेल तर कुठं पण रेडी असतो. बोललो जाऊया देवगडला. आता सकाळच्या वाजले 3:30 झालेले. तो आता 4 वाजेपर्यंत येईल घराच्या इथे. तो, त्याचे मम्मी पप्पा आणि भाऊ चौघं इथून आपल्या इथूनच निघणार आहे. तर त्याची वाट बघतो, आता येईल तो. माझी तर तयारी झालेली आहे पूर्ण, बॅग बिग पूर्ण पॅकिंग बिकिंग करून झालेली आहे. रात्रीच करून ठेवली 11-12 वाजताच. आणि मोजून 1.5 तास पण नसेल झोपलो गाईस, माहिती आहे का? झोप एवढी आहे ना आता डोळ्यावर, फ्रेशनेस काहीच नाही माझ्या, डोळे पूर्ण सुजलेत. आता निघूया थोड्या वेळाने, आल्यावर भेटवतो तुम्हाला. त्याला पण ब्लॉगमध्ये घेतो. चला भेटतो मग थोड्या वेळात, बाय. चला गाईस निघालो. हो का सुमित, त्याची मम्मी, तिचा भाऊ, पप्पा आणि माझी मम्मी पप्पा तिकडे. निघालो, बाय बी केले सगळ्यांना. आता निघालो स्टेशनला जाऊ. स्टेशनला जाऊन मग ट्रेनमध्ये बसू डायरेक्ट देवगडला. चला.
ठीक आहे, त्यात 3 बसायच्या, 2 बसा.
ते आता आलो स्टेशनला आपल्या इथं. बघा राव, हा आपला सुमित. आणि आपल्या बॅगा किती येते रे?
8.
कायमचे राहायला चाललोय आम्ही इथे. बघू ट्रेनची वाट बघतो, येते कधी. निघूया आरामात. वाजले 5:30 झाले, 5:30 झाले. मला 4:30ला कॉल करून बोलतो ये म्हणून. मला बोललेला 4:15ला येतो म्हणून. टाइमपास किती करतो तुम्हीच बघा. आणि आपल्या ब्लॉगमध्ये फर्स्ट टाइम आलेला हा माणूस, काय बोलत नाही. बोल ना जरा काहीतरी बोल.
मी कोकणात गेल्यावर बोलणार.
असं आहे का? तिकडे गेलो चालेल बघा. आता बघू ट्रेनची वाट बघतो, बघू कधी येते, भेटतो नंतर. चल गाईस, आता बसलोय ट्रेनमध्ये. सुमित इकडे हे बघा.
पैसा.
आता कधी पोचत? आता 12:30 तर बोलतोय, बघू कधी पोचवतो. आता जरा तर डायरेक्ट झोपणार आहे मी, बाकी काही नाही. आरामात उठणार, मग भेटतो तुम्हाला आरामशीर. आता डायरेक्ट झोपणार आहे. काय सुमित, किती टाइम लागणार?
12:30 वाजणार आहे.
12:30. आणि ही सुमितची मम्मी.
हाय
बघू आता.
पाणी वाढ, पाणी वाढेल, पाणी वाढेल. कसं पाणी वाढेल?
पाणी बॉटल, वडापाव, वडापाव.
वडापाव, वडापाव. आता आलो चिपळूणला. नाव दिसतंय काय बघा चिपळूण. तर किती वाजले रे? हे किती वाजले? 9:30 झाले. 9:30ला चिपळूणला पोचलो आम्ही. अजून 10, 11, 12, अजून 4 तास जाणार आहे ट्रेनमध्ये. अजून 4 तास आहे. बघू कसा चाललाय सफर. एकदम मस्त व्ह्यू एकदम भारी आले, तुम्ही बघितलाच असेल. चिपळूण, चिपळूण. आता घेऊया नाश्ता करायला घेऊया आता. हे का वडापाव आलेले आहेत आपले. वडापाव, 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 वडापाव खाऊया, वडापाव. आईला एवढा गोरा दिसतो मी. वडापाव खायला या, वडापाव खायला या. नाश्ता, नाश्ता. चिपळूणचा वडापाव खाऊ. काय रे? <laughs> चिपळूणचा वडापाव द्या.
चटणी घ्या, वडा घ्या.
ए वडा घ्या, वडा. हे वडा गरम, वडा गरम. हे वडा गरम, वडा गरम.
पाहिजे होता समोसा, पण मिळाला आम्हाला वडापाव.
समजा आपण वडापाव खाऊ. चला नाश्ता करतो आणि भेटतो तुम्हाला 5-10 मिनिटात, नाही तर डायरेक्ट तिकडेच. पाऊस बघितला का? पाऊस, पाऊस कसा कचकचीत लागलेला आहे.
आता सध्या बोगदा आलेला आहे काही.
बोगद्यामध्ये काही दिसत नाहीये आता पाऊस. गाईस फायनली आलो कोकणला. कणकवली स्टेशनला उतरलोय आणि आता जाऊ. बॅगा बिगा आपल्या घेतलेल्या सर्व आहे बघा या साईडला. कणकवलीला आलोय. आता इकडनं बाहेर जायचं, या साईडला इकडनं बाहेर जायचं. तिथं आपली रिक्षा पण आलेली आहे. रिक्षा लगेच बोलवलेल्या होत्या फोन करून. 2 रिक्षा लगेच रिक्षात बसून डायरेक्ट घरी. आणि पहिला तर आंघोळ करणार आहे बाई. अवतार बघा काय झालेलं आहे. अवतार बेकार बेकार अवतार. चला चला निघूया. ज्यूस आलेले, ज्यूस पिंगे ज्यूस घेतो ना. हे काय घेतो ना?
Shake before you.
कोकम सरबत, कोकम सरबत. अरे निघत नाही.
निघाले निघाले. हा हा, नाही भारी आहे. जरा आता फोटो काढून घेऊया. कणकवली स्टेशनचं दिसतंय का नाही, लय लांब आहे, पण खाली जाऊन काढूया, फोटो काढायचे, थंबनेलला टाकायला लागते ना म्हणून. चला आता भेटूया, निघूया डायरेक्ट रिक्षाची इथं. आता सगळ्यात पहिला तर फ्रेश होऊन येतो. बघा मेरा बच्चा देखो, रेडा देखो, मेरा बच्चा आहे ते. चला जाऊया, आपली रिक्षा आलेली आहे घरी जायला. तर जाऊ सुमितच्या घरी, फुल एन्जॉय करू आज. काय बघू आज, काय काय फिरू कुठेतरी, तुम्हाला दाखवू जे होईल ते सगळं दाखवतो. गार्डन बिर्डन बघा एकदम भारी आहे. रेडा तर बघा. आणि फोटोशूट चालू आहे सुमितच्या मम्मीचा. जाऊया खरंच कोकण कोकण आहे भाई, मजात आहे, मजात आहे. जाऊया. ए सुमित, चला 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 चला, आता जाऊया. नाही रिक्षा तर एकदम भारी होती त्याच्या बघा ना, रिक्षा बघा ना, इकडच्या रिक्षा बघा. आणि गाईज पाऊस लागलेला आहे, ढग बघा, पाऊस लागलेला आहे. तर जाऊया घरी, पाऊस जोरात यायच्या अगोदर मजा मजा करू. चला रिक्षा आहे बघा इथे, अजून एक रिक्षा, ही रिक्षा आली. आणि पाऊस पण जोरात आलेला. अरे जोरात आला पाऊस, जोरात आला, जोरात. का आलं? दुसरी कुठे, दुसरी कुठे आहे? ही आहे का? चला सामान भरतो का बघा किती जोरात आलेलं आहे. आमचं स्वागत केलंय काय पावसानं, कणकवलीमध्ये आमचं स्वागत केलेलं आहे पावसाने, आणि लय जोरात येलाय बघा. साईड पडतो मस्त. आम्हाला पावसाच पाहिजे होता आणि टायमावर पडलेला आहे ते पाऊस.
मानस मानस आलेला आहे आणि पाऊस पडलेला आहे.
गाव
अशा प्रकारे आम्ही गारवा घेत आहोत पावसाचा.
माझं स्वागत करण्यात आलेलं आहे, एकदम भारी वाटते. पाऊस पाहिजे होता आणि टायमावर पडलेला आहे पाऊस. चला जाऊया आता. रिक्षा भारी दिसते इकडचे, वरती छप्पर वगैरे.
आज कुठं नेणार?
आज फक्त घरात आराम.
बघा, गावी फिरवायला आणलंय का घरात बसायला आणलंय?
उद्यापासून
कमेंट मध्ये शिव्या घाला.
उद्यापासून काम करायला लावणार आहे मानसला. मानस आपल्या घरातलाच माणूस आहे.
हा, मग कामं करून घेणार माझ्याकडे. गाईस, हे काय आहे? पूर्ण भिजवून टाकलंय मला. पाऊस पाहिजे होता पण एवढा पण नव्हता पाहिजे की भिजायचंय.
मुंबईमध्ये पाण्याची कमी आहे म्हणून कोकणामध्ये.
स्वागत असं करावं. हे बघा, वन साइड भिजलंय पूर्ण.
पुढे हे करा,
नाही, राहून दे, राहून दे.
काय करा?
काहीतरी करा बोलले पण मला नाही जमत.
वरती असा गेला ना. हा.
अच्छा
अरे नाही ना.
अच्छा, सोमजा सोमजा सोमजा, मेरे को सोमजा म्हणजे समजा. आज काही नाही, व्हिडिओ झाली यांनी. भिजायचं नव्हतं पण आता जाऊन दे, ठीक आहे, भिजलो. पाऊस लय जोरात लागला, लय जोरात. चला, bye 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 bye, love you guys.
Bye bye. घरी गेले की सगळे.
Guys, dam बघा, डॅम
आपण आज तो तळा.
आलाय का डॅम तो कसला आहे बघा, बापरे. अरे बघा गाईस, हे बघा डॅम देखो, डॅम डॅम देखो, बापरे, फुल भरलाय फुल.
बीच कडक ना. इथे येत असतील ना दादा?
फुल डेंजर.
हा, हो, वरती आहे तिकडे वाटणार चढावं लागणार का?
देखो तो कसला पाणी भरलंय रे. ज्याला पोहता येईल तो सरस आहे, ज्याला नाही तो डायरेक्ट ढगात आहे. काय तुला येत नाही ना?
आम्हाला येत नाही, आम्ही फक्त धरणं बांधतो.
पाणी पाणी काय एकदम भारी, जमलं तर येऊ इथं.
आम्ही बांधकाम करणार आहे, पोहायला माणसं ठेवलेली आहेत.
शाळा बघा काय, शाळा बघा कणकवली मधली, भारी वाटते. आणि या आंब्याची झाड आहे,
ही फॅक्टरी,
काजूची फॅक्टरी,
काजूची फॅक्टरी आहे.
काजूची फॅक्टरी बघितली असेल आता तुम्ही. आता आम्ही घरी जाऊन काजू खाणार आहे. आता याच्या घरी घर बघा. आता जाऊया आतमध्ये. चल ये. चल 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 आतमध्ये चल. बघा घर मस्त यार, अशी गावची घर अशी पाहिजे. हा इंटर आहे बघा, मस्त वाटते, मस्त वाटते काहीच तर. अंगण बिंगण पद्धतशीर बघा, इंटर करायला छान केलं.
कसा वाटता?
तुम्हाला याचं घर दाखवतो पूर्ण. मस्त केलं शपथ, लय भारी वाटते. गावची घरं पाहिजे तर गाईच अशी पाहिजे यार. या घरामध्ये जी फिलिंग आहे ना, ते असे बंगल्या बंगल्यामध्ये नाही फिलिंग. गावची घरं लय भारी आहेत. कसलं बनवलं यार हा छोटासा घर. हां बोल, काय बोलत होता? इव्हन तुमचंच आहे ना? गाईस, तर कोकणचा ब्लॉग कसा वाटला सांगा मला. हा आज आपला ब्लॉग इथेच एंड करतो. बाकीचं पण दाखवायचं दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवू आपण. तर कसा वाटला ब्लॉग सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि जेवलो आणि झोपलो मी, नंतर कॅमेरा उघडला नाही. बोलो किती दाखवणार, जेवढं दाखवू तेवढं कमी इतर निसर्ग. बोलो बाकीच्या ब्लॉगमध्ये पण ठेवू, जेव्हा यांचं फंक्शन चालू होईल तेव्हा पण ते पण करूया, दाखवूया. तर आत्तासाठी गुड बाय. आणि माझीचं गुड मॉर्निंग आता झाली, माझी झोप आता कंप्लीट झाली रात्रीची. तर आणि इथं नेटवर्क बिलकुल पण नाही, जरासा पण नेटवर्क नाही आहे. याच्यासाठी दुसरा सिम घ्यायला लागतो. तरी त्यांच्या घरात ताई राहतात, त्यांचा फोन घेतला, हॉटस्पॉट घेतो आहे. मग बघू की हॉटस्पॉट किती दिवस चालतो ते, किती उशीर चालतो आहे सॉरी. तर बघू कसं काय ते. आणि ब्लॉग पण एडिट करायचं, त्यासाठी तर वायफाय लागणार आहे. तर करू काहीतरी आणि ब्लॉग टाकत जाईन. चला भेटूया अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अहो बघतो बघा सुमित का गॅपमधून इकडनं खिडकीच्या पाहाला. त्यानंतर चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत वाट बघा ब्लॉगची आणि या ब्लॉगची मजा घ्या. कसा वाटला सांगा. Bye guys.